नमस्कार मित्रांनो, भावांनो, चालू आहे त्या बघा भाकरी बाजरीच्या, या खायला. खमंग खमंग बाजरीच्या भाकरी आहे त्या बघा, एकच नंबर. खावा कच काटून. हे चिटकूनच बसतंय पीठ ताटाला, का करू?
लय बारीक दळ असेल मग.
हम्म बारीक दळलंय जरा, आणि चाळाय का ह्यात नाही म्हणून चाळलंय बी नाही बघा मी पीठ, काहीच नाही.
टोपलं भरत आलं.
आ
केलंय का नाही कालवण कशाच?
कशाच कालवण केलं नाही, कालवणारच काय नाही तर कशाच कालवण करू. हाय दूध खावा.
आता काय करायचं?
आता गावात तर फिरते तरी पण त्यांना कालवणालाच काय नसल्यावर का नावा. या माळाला मित्रांनो बा कालवणाला काय नसलं लय वैताग येतो. हाय एक चटणी घेऊन मिरचू हाय आता लय दिवसाचा आहे, ते चांगला आहे पण मी रात्री खाल्लं.
मिरच आहे की
बाद झाली एवढीच नेट आपली.
आणि पोरं कुठे बसायची?
पोरं बसती साईडला.
हा तुम्ही बसा नेटवर संपूर्ण.
चांगली चांगली संपूर्ण हातर की. अगं इकडे तो आला की ग, पोळा असतं की मला
ते तर इस्तूच आहे बा. तुम्ही जरा नी ते पाय देऊ ना की. वाव ग बाई, होय आले ना फिरून. हा पप्पा संग फिरायला लय याड की. ने चपात्या आज पीठ. हा चॉकलेट दिसलं दुकान मी.
बांबू दे खायला. तो त्याचा
या
चॉकलेट आहे ते का
आहे बांबू खा,
जेवायला.
आणले ते
लवकरच शाळेत बाटक चालू केलंय.
कोंडायचे ते आपल्यागत काही हिंडवायचे ते.
बाटूकच खायना शेळ्यांच्या.
काय पहिल्यांदा घेतलंय म्हणल्यावर एक दोन दिवस खात नाही मित्रांनो.
डबा गचच भरलाय का?
बकरी बस काय बस झालं ना लय.
टोपलं भरलं की ताजं ताजं खायशी का?
होय होय.
लय शिळक ठेवून काय करायचं?
उगं ठेवते का फोन?
आ, काय करायचं, दीर ताटा बसतोय, नवरा ताटा बसतोय, संध्याकाळ सकट करून ठेवते तवा बारीक.
संध्याकाळी सगळं करते.
चांगलं पाणी लाव भाकरीला.
हम्म
हा हिरवे राहते त्या भाकरी.
कशाला हिरव्या राहते ते
तिकडे बस बापू पुढं.
भाकर तव्यापेक्षा मोठी झाली.
जा भाकरी तवा बारीक पडतोय मग. एवढीच भाकर करते आता बसून मरून. कुत्र्याला करू, कुत्र्याला नाही काय
कालवण केलंय नाही कशात?
कालवण नाही वा केलं अजून, तर करते कालवण.
काय येतं दुधान पुन्हा बघू, राहू दे. दुधान दुधान पहिल्यांदा
हं, दूध दे वर पुत्याच नाही खाऊ दे गरम गरम दुधात
मी काढतो ना इकडं.
आज दूध खायला ठेवलं होतं इथं.
ठेवलंय बायानो,
साडेआठ लिटर दूध भरलं म्हणून म्हटलं
वाघ आला, वाघ आला.
थोडंच ठेवलंय मी.
थोडं ठेवलं बे.
हा
लाव लाव.
उंबरा खाली लावून या जा. कुत्र्याला भाकर लागते की. आज चपात्याच केल्या नाही त्या बा, काल चपात्या केल्या, वैताग आला, खाऊ वाट नाही एका दिवसातच, म्हणून बघा मी भाकरीच आज केली.
येऊ दे.
अगं आराला भाकरी भाजायची असती,
हं.
कुठं आराला भाकरी भाजत बसू?
खालची वरची नाही, खालची काय खालची हो जा.
कारच पडत नाही.
काय याच्या खालची पुळते का?
ते म्हणते लय गरम भाकरी झाली, जरा गार करून दे म्हणते.
हम्म आता फिरजर खाली ठेवावं लागेल मला.
पाणी घे, पाणी घे, पाणी.
पाणी बघा चालू केलं, लाईटच गेली. काय करायचं त्या पाण्याचं एक सांगायचं तुम्हाला. लाईट गेली आणि परत थ्री फेज लाईट आली, ती बंदच झाली, चालूच होईना. ते ताई म्हणली आता पाच वाजता पाणी भरू, साडेपाचला लाईट जाते. पहिला तेवढं बघा कना कना लगेच जार धुतला, जार भरला, हांडा भरून घेतला, ह्या बगुल्यात घेतलं. पोरं कशात बी हात बुडवत बसते, काय करायचं.
कुत्र्याला मोठी भाकर चांगली कर.
होय होय,
कुत्र राखाण करते आपल्या शेरडाची.
मग काय लांडग नाही तर रातचं येतंयच बघा, चार पाच लांडगे येते.
चार आहे ती, एक नाही दोन नाही, तब्बल चार लांडगी.
हम्म
ए ये जेवाय
लय उशीर केला जेवायला. मी म्हणतो येऊन बसला असेल वाडा बघत तो जेवत
ये पाटणारे दोन भाकर खा ये.
जेवा जेवा भाऊजी.
हात धुतो बॅनर जेव घे.
सगळं जेवतो नाही जेवणार.
जेव की पोट भरून, त्याला काय आहे? घरचं दूध आहे, आपली मसराई माहित आहे का?
त्यांना माहित नाही, ती नवीन आली आता आता.
त्यांना माहित नाही.
खाई बाजरी भाकर दूध.
इथं बस. इथं बस. मग इथं बस, पप्पाशी दूधच पाला.
हं, बस.
रडवू नका रे, रडवू नका.
रडवू नको की.
जा मग.
अगं चॉकलेट आहेत त्या ती चॉकलेट आहे तर
अगं त्याला ती खाय चॉकलेट बांबू पेटीत हाय आणलंय की. बांबू खा बापू खावा. इथं नव आणलं दुकानात, हो येतं आणलंय बांबूची तिला खायला.
लगेच इथं आणले लगेच चॉकलेट आहे मी रात्री. नाही खाली जायला, खाली फेकलेले त्या दीदी कोण खायला आणल्या होत्या, ठेवल्या पोरांसाठी मी.
तिचं ध्यान आहे हा,
मग काय
लगेच दुकान बिकान सगळं तिला माहित आहे.
मग
बापूला एक दे. तिला पण. ए धरा.
सोडा कोणी दिलाय रे?
गेलाय.
हा उरला होता दिवाळीचा.
आई नाही म्हणलं होता बड्डेला येताना तिला का ते मी केलाय रात्री.
हम्म कशाच कालवण करायचं
शाव केली केली नव्हती बे. मग गावात नाही आणून टाकाय नाही ते.
आता गावात कुठं आणत बसतात शेव, बिना शेवाच खायचं.
मला बरं. हे का बाई मका चिवडायला मी हे लावलाय मी.
भाऊजी आपण माळाला तेच करत बसलो तर आपल्याला दिवसात जावं लागेल ग मासू.
अरे बांबून बिंबू खाते असतं घाणं शेवल काय आता ते बांबू चांगलं आहे हवी.
हा मग बांबू आता खावं लागते दयन.
भाकर दे.
बापराव खाई बांबू.
भाकर
अर्- अर्धी भाकर मऊ दे.
काल का परवा डोळे वर बटून फुटायला का
चुली इजली का?
आ इजली चुली आणि का करू, चुली इजून बसली लगेच.
चुली इजली म्हणलं.
जाळ जाळण बी आता संपत आलं, या व्हायचं राहिलं आज आता फोडावं लागतं.
फोडायचं लाकडाची तर ढेरच लावली.
दूध दे.
हिवराचं हाय ते तापलं लाकूड त्याच फोडून आणायचं मित्रांनो, हाय का नाही?
संपत आले सगळे संपलं. आहे अजून थोडं.
त्याला कुराड बी चांगली नाही बघ, मोड झाली.
कुऱ्हाड बी चांगलं नाही, मोड झाली लगेचच.
हाय.
आज जळान फोडावं लागतंय त्याला.
दगडा आणून दगडा आणून तो मांड केली.
हा आता दगडा घालून होती.
बाटो घेतलं घेतलं खाली.
होय, तो दिलंय बे.
खा बापू पाडले चुरून मागं.
भाकर भाजली नाही बघा अजून बी.
परत आहे ना.
भाजूस तर जरा टायमिंग वाटच बघावं लागणार आहे मित्रांनो.
अगं आराव चांगली भाजली असती.
ए दे बापू, दे तिथं.
आर कशा जाया दूध तापवलंय तेवढं आणि आंघोळीचा ते इस्तो दिला मी भिजवून भिजवून होत.
ए दे बापू, तुला आणून द्यायला दे. ते त्याला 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 पण आणून दे.
पाटकीन मग खाल्ला असतं.
बापूजी नानोजी लागली भांडणं.
<laughs>
बापूजी हिसकावून घेतली, बापूजी हिसकावून.
दोनच होती त्यात ना.
असं एखाद्या हाय
नाटकच करते दादागिरी लय.
<laughs> सुद्धा बारके म्हणल्यावर करणारच हाय का नाही मित्रांनो? बापू रडायला लागला बघा आमचा.
रड नो बाप.
आणायचं जाऊन अजून तुला.
आपण दोघंच जाऊ दुकानला, तिला ना माहित होतं.
हाय हाय हा दुकानाला जावा आणि पैसे देतोय पप्पा ना आबा.
बापूच रडणं बरं आपल्या आतल्या आत रडत बाहेर काढत नाही ना.
हा तेवढंच रडतो, डोळ्यातून पाणी बाहेर निघस तर. भाजली भाजली भाकर. जेवा आता तुम्ही खावा दूध का कालवण होस तर वाट बघायची आहे,
कालवण भाकरी खायचं
खायची आहे.
दूध खात झाला का?
हम्म
का भाकरी कालवण पण खायचं, पुन्हा दूध पण खायचं.
आमची भाजी खाऊ दे की चांगली.
<laughs> भाजली भाकरी. अय मित्रांनो झाल्या त्या भाकरी आता कशाच तर कालवण करते, तुम्ही बी या जेवायला. भाजी कर नाही कशाच तर बटाट्याच कालवण करते.